Ganpati Bappa Morya. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानी पुण्यात, जिथे गणेशोत्सव भक्ती, उत्साह आणि ऐतिहासिक थाटामाटात साजरा केला जातो. आज आपण जाणून घेणार आहोत पुण्याच्या गणेशोत्सवाचं खास वैशिष्ट्य. आपला प्रवास सुरू होतो पुण्याच्या सर्वात प्रसिद्ध गणपतीपैकी एक श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीपासून. शतकाहून अधिक काळापासून स्थापन झालेला हा गणपती भक्तांचा मोठा आधार आहे. भव्य सजावट आणि अतिशय भक्तिभावाने साजरा होणारा हा उत्सव लाखो भाविकांना पुण्याकडे आकर्षित करतो. पुण्याचा पहिला मानाचा गणपती म्हणजे कसबा गणपती, ज्याला पुण्याचा ग्रामदेवता म्हणून ओळखलं जातं. याचबरोबर तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम आणि तुळशीबाग गणपती हे देखील प्रसिद्ध गणपती मंडळ आहेत, जे आपल्या परंपरेचा सन्मान जपत सामाजिक संदेश देतात. गणेशोत्सवातील एक प्रमुख आकर्षण म्हणजे पुण्यातील मंडळांच्या सजावटी आणि थीम्स. काही मंडळे ऐतिहासिक प्रसंग, पौराणिक कथांवर आधारित थीम्स साकारतात, तर काही सामाजिक संदेश देतात. मंडळांचे या सृजनशील उपकरण उपक्रमामुळे पुण्याच्या गणेशोत्सवात अधिक रंगतदार होतो. पुण्याचा गणेशोत्सव ढोल ताशाशिवाय अपूर्ण आहे. प्रत्येक मिरवणूक मिरवणुकीत ढोल ताशांचे जोशपूर्ण वादन आणि मंडळाचे देखावे लोकांचे लक्ष वेधून घेतात. या सगळ्यातला उत्साह अनोखा आहे.
अशी तीस तोळ्याची माळ गणपतीला घातली ग, तीस तोळ्याची माळ गणपतीला घातली ग.
गेल्या काही वर्षात पुण्यातील अनेक मंडळे आणि घरे पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करत आहेत. शाडूच्या मातींच्या मूर्ती, नैसर्गिक रंग आणि जलप्रदूषण टाळण्यासाठी उपाय यामुळे निसर्गस्नेही गणेशोत्सवाची चळवळ वाढत आहे. गणपती विसर्जन हे गणेशोत्सवाचा शेवटचा पण अत्यंत भावूक क्षण असतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात भक्त आपल्या गणपती बाप्पाला निरोप देतात. पण हा निरोप भावनिक असला तरी पुढच्या वर्षीच्या गणेशोत्सवाची तयारी तितक्याच उत्साहाने सुरू होते. पुण्याचा गणेशोत्सव हा केवळ एक सण नाही, तर परंपरा, भक्ती आणि समाजसेवेचं प्रतीक आहे. हा उत्सव एकत्रितपणे साजरा करत पुणेकर दाखवतात की गणेशोत्सव हे एकतेचं आणि आनंदाचं मूर्तिमंत उदाहरण आहे.
चौरंगी लाल बावटा ग.
पहा, गणेशोत्सवात फिरताना माझे मित्र आणि सहकारी कसा चहा पिण्याचा आनंद घेत आहेत, कारण गणपती उत्सवामुळे त्यांच्यात आनंद आहे.
मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गणरायाला ग. त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात.
शेवटी गणपती बाप्पाला एक प्रार्थना आहे. हे गणपती बाप्पा, तू सर्वांचा दुःखकर्ता आणि सुखकर्ता आहेस. सर्वांना आरोग्य, समृद्धी आणि शांती दे. तुझ्या कृपेमुळे आमचं प्रत्येक कार्य निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे. तू आमच्यावर सदैव तुझा आशीर्वाद ठेवीत जा. तुझ्या कृपेने आमचं आयुष्य आनंदमय आणि सुरक्षित राहू दे. माझ्या कुटुंबातील, मित्रांच्या आणि सगळ्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान नांदू दे. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकेच. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
प्रथम तुला वंदितो.